गेल्या 40 वर्षांहून अधिक काळ आंबेडकरी चळवळीत सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांकडून अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील माध्यम संकुलाचे संचालक डॉक्टर राजेंद्र गोणारकर, PS Gawade, प्राध्यापक देवीदास मनोहरे, BB Pawar, ज्येष्ठ पत्रकार दत्ताहरी धोत्रे, शीलरत्न चावरे यांच्या सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय सुरेशदादा गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या घरी दुःखद घटना झाल्यामुळं अतिशय साध्या पद्धतीनं या ठिकाणी सुरेशदादा गायकवाड यांचा वाढदिवस साजरा होत आहे. महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीतील अत्यंत झुंजार, परखड आणि निर्भयी व्यक्तिमत्व म्हणून दादांना सर्वजण ओळखतात. नामांतर आंदोलन असेल, त्या पॅन्थरचे आंदोलन असेल, गायरानाचा प्रश्न असेल, मंडल आयोगाचा विषय असेल, या सर्व आघाड्यांवर आणि जिथे जिथे जातीय अत्याचारातून ज्या घटना घडतात त्याचा निवारण करण्यासाठी, त्याच्या विरुद्ध आवाज उचवण्यासाठी दादांनी जो लढे दिलेले आहेत, जो संघर्ष केलेला आहे, तो खूपच मौलिक अशा स्वरूपाचा आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकांसाठी एक आदराचं आणि आश्रयाचं स्थान म्हणून दादांकडे सगळा समाज पाहतो. आणि नुसतं दादांचं आंबेडकरी समाजासाठीच कार्य नाही, तर संपूर्ण भारतीय समाज, संपूर्ण महाराष्ट्रीयन समाज, संपूर्ण मराठी समाज हा एक व्हावा, त्याच्यामध्ये वैमनस्य मिटावं आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत समता अधिष्ठित समाजाची निर्मिती व्हावी, बुद्धाच्या विचारावर आधारित शांती आणि करुणेचा समाज निर्माण व्हावा, यासाठी सुद्धा धार्मिक आणि धम्म चळवळीमध्ये देखील दादांचं मोठं योगदान आहे. परखडवाणी आणि तितकंच अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. प्रचंड वाचन आणि त्याच्यावरची हुकूमत दादांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू आहे. माणसं सांभाळणं, त्यांना समजून घेणं हेही दादांचं संघटन कौशल्य देखील महत्त्वाचं आहे. असे हे दादा आज 67, 68व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत आणि त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी माझ्या वती आणि स्तबंध त्यांच्या दादांनावर चाहत्यांकडून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
आंबेडकरी चळवळीचं आणि आंबेडकरी विचाराचं भवितव्य या पुढच्या काळामध्ये उज्ज्वल असं राहील. आंबेडकरी विचारच या देशाचं नेतृत्व करेल हे आता सिद्ध झालेलं आहे. पण आंबेडकरी विचाराधारित जे राजकारण आहे त्या राजकारणाची पिछेहाट झालेली आहे या ठिकाणी आपल्याला कबूल करण्यावाचून पर्याय नाही. आणि या पिछेहाटीस जबाबदार जर काय असेल तर आंबेडकरी चळवळीत उदयास आलेले व्यक्ती केंद्रित नेतृत्व हे, या व्यक्ती केंद्रित नेतृत्वामुळं आंबेडकरी राजकीय चळवळीचा ऱ्हास झालेला आहे. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रिपब्लिकन पक्षाविषयीचं जे पत्र आहे त्या पत्राच्या आधारावर सामूहिक नेतृत्व आणि सामूहिक निर्णय या प्रक्रियेवर आधारित असलेली एक चळवळ या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये उभी टाकणं ही काळाची गरज आहे. त्याशिवाय आपल्याला आपले प्रश्न आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा पुढे घेऊन जाता येणार नाही असं माझं मत आहे.
दादा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून रणकंदन माजत आहे, महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होत आहे. अशा परिस्थितीमध्ये एक आंबेडकरी नेते म्हणून काय सांगाल आपण?
आता ही जी तेढ आहे ती आहे राजकीय तेढ. सत्ताधारी लोकांनी मूळ आरक्षण धोरणाचा गांभीर्याने विचार न करता, किंवा मी तर असं म्हणेल मूळ आरक्षणाच्या धोरणाचा अभ्यास नसलेलेच लोक आज सत्तेवरती बसलेले आहेत की ज्यांना कॉन्स्टिट्यूशनचं गांभीर्य माहीत नाही, एकूण या देशातील कोणत्या समाजाला न्याय द्यायचा आहे याचं भान त्यांना नाही आणि म्हणून ते अशा प्रकारे बुचकळ्यामध्ये पडलेले आपल्याला दिसतात. आरक्षण कुणाला द्यावं आणि कुणाला देऊ नये हे घटनेने स्वयं स्पष्ट केलेलं आहे. असं असताना केवळ सत्तेसाठी एखाद्या समाजाला गाजर दाखवणं ही गोष्ट चुकीची आहे. सत्ताधारी लोकांनी हीच गोष्ट त्या समाजाच्या नेतृत्वाला स्पष्टपणे बजावून सांगितली असती तर आज महाराष्ट्र या जातीय फुटीच्या दरीवर उभा राहिला नसता, आला नसता. याला सर्व सवंग राजकारण करणारे लोक जबाबदार आहेत असं माझं मत आहे.
येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीचं भवितव्य काय असेल?
आंबेडकरी चळवळीचं भवितव्य निश्चित आहे, आंबेडकरी विचाराचं भवितव्य निश्चित आहे. कदाचित बाबासाहेब आंबेडकरांचा विचारच या देशाला लॉंग लाईफ मार्गदर्शन करणारा विचार आहे, तो ठरेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण उभे राहणार का?
येणारी विधानसभा मी लढवणार आहे आणि काँग्रेस पक्षाला मी ऑफर केलेली आहे. आता मी काँग्रेस पक्षाला ऑफर करणं म्हणजे रिपब्लिकन चळवळीतील नेतृत्वाचं हे अपयश आहे आपण समजून घेतलं पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याने शाहू फुले आंबेडकरी विचारावर बहुजन समाजाचं पायाभूत सत्तेचं राजकारण उभं करावं याच्यासाठी मी 26 वर्ष माझ्या आयुष्याची दिलेली आहेत. एवढंच नाही तर माझ्या कर्तृत्वाच्या बळावर मी एक आमदार किनवट तालुक्यातून निवडून आणला.
हदगाव मतदारसंघातून 3 विधानसभेमध्ये नंबर 2 वरती आपले उमेदवार राहिला, भोकरमध्ये नंबर 2 वरती राहिला, नांदेडमध्ये नंबर 3 वरती ओपनमध्ये मी राहिलो. बऱ्यापैकी वैधानिक राजकारण माझ्या परीने मी इथे उभे करण्याचा प्रयत्न केला आणि जाती बाहेरच्या उमेदवारांना आमच्या समाजाची आंबेडकरी मतं मी दिली आणि बहुजन समाजाची मतं एकत्र येऊन फार थोडक्या मतांनी हे सगळे उमेदवार पराभूत झाले. परंतु नेतृत्व नतदृष्ट निघालं आणि त्या नेतृत्वाने उभं केलेलं राजकारण संपवण्यासाठी आमच्या नरडीला नख दिला.
तमाम आंबेडकरी जनता या निमित्तानं काय सांगणार आपण?
तमाम आंबेडकरी जनतेला मी हेच सांगणार आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती आपण विश्वास ठेवावा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचारच आपला मार्गदर्शक विचार आहे, त्या मार्गाने आपण जावं अशीच मी आंबेडकरी जनतेला विनंती करतो.
संविधान बदलण्याची भाषा होते आणि त्याची भीती दाखवल्या जात आहे, याबद्दल काय मत आहे आपलं?
नाही, संविधान बदलण्याचा आता प्रयत्न झाला, करणाऱ्याने तो प्रयत्न केला. संविधान बदलाच्या प्रक्रियेमध्ये आंबेडकरवाद्यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका ऐतिहासिक भूमिका आहे आणि संविधान बदलाच्या दृष्टीनं घोडदौड करणाऱ्या सगळ्या घोड्यांना त्यांनी आंबेडकरी जनतेने पाणी पाजलेलं आहे. त्याच्यामुळं नजीकच्या काळामध्ये हा प्रश्न तोंड वर काढेल असं मला वाटत नाही.